Hello friends, Kiran's kitchen रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी कांद्याच्या पाथीची भाजी बनवणार आहोत आणि ती सगळ्यांना आवडेल ही खात्री देते. तर त्यासाठी आपल्याला एक कढाई गॅसवरती ठेवायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. मी 2 पळी इथे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर थोडं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला जिरं, त्यानंतर टाकायची आहे मोहरी आणि हे छान असं तडतडायला लागलं की त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आलं लसूणची पेस्ट. छान लसूण आपला कुरकुरीत झाला की त्यामध्ये मी टाकले आहे टोमॅटो. आता मी अख्खा एक टोमॅटो घेतलेला आहे. ज्याप्रमाणे तुमची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता मी एक टोमॅटो इथे चांगलं बारीक करून टाकलेलं आहे आणि ते छान असं परतून घेत आहे. त्यावर थोडंसं मीठ पण टाकायचं जेणेकरून टोमॅटो छान शिजले जातात. त्यानंतर मी 2 ते 3 तास भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ इथे टाकलेली आहे आणि छान ते मिक्स करून घ्यायचे आहे. या प्रकारे पूर्ण डाळ मी तिथं भाजीमध्ये टाकलेली आहे फोडणीमध्ये आणि ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे जेणेकरून त्याला ना असं म्हणजे चटका लागेल आणि ती छान अशी क्रिस्पी होईल. छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर तिला थोडा वेळ होऊ द्यायचं म्हणजे जेणेकरून डाळ वगैरे याला असं छान क्रिस्प आला की तेल सुटतं बघा. त्या प्रकारे असं तेल सुटल्यानंतर म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला ती डाळ अशी होऊ द्यायची आहे त्यामध्ये. आता छान असं तेल आपल्या फोडणीला सुटलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. त्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. थोडं जास्त पण म्हणजे क्वांटिटीनुसार तुम्ही तिखट यूज करू शकता. त्यानंतर हळद टाकायची आहे. आपले हे बेसिकचे मसाले आहेत जे आपल्या जे पण काय आपण पदार्थ बनवत असतो त्याला छान अशी टेस्ट देतात. त्यानंतर बघा आणखी तेल सुटलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चॉप केलेली आपली कांद्याची पात मी टाकलेली आहे. धुवून चांगली स्वच्छ करून घेतली, कट करून घेतले आणि नंतर ती भाजीमध्ये यूज केलेली आहे.
छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं. थोडी टाकायची, मिक्स करायची, नंतर थोडी टाकायची, मिक्स करायची, जेणेकरून काय होतं की आपली जी डाळ आहे किंवा जी आधीची फोडणी आहे ती खाली न राहता ती छान मिक्स होईल आणि म्हणजे जळणार नाही आपली भाजी. याची काळजी घ्यायसाठी आपण मिक्स करत राहायचं. असं छान मी सगळं एकजीव करण्याचा प्रयत्न करत आहे. काय होतं ना, ही भाजी दिसताना जास्त दिसते, पण जेव्हा ती भाजी छान शिजून तयार होते तेव्हा त्याची क्वांटिटी कमी होते. अशी छान अशी मिक्स करून घेतली. नंतर आपल्याला काय करायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मीठ पालेभाज्या कोणत्याही करताना मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण ते शिजल्यानंतर चिमतात ना, कमी होते आणि त्यामुळे मग ते खारट लागते, म्हणून थोडंसं मीठ कमीच टाकायचं, जेणेकरून भाजीमध्ये मीठ होतं ना ते परफेक्ट होते. एंड ऑफ परफेक्ट मीठ आपल्याला भाजीमध्ये लागतं, नाहीतर काय खारट होऊन जाते मग आपण जर जास्त टाकले तर. आणि ना डाळीचं पाणी, जे डाळ मी भिजत घातली होती त्याचंच पाणी मी थोडंसं ठेवलं आहे आणि थोडंसं ते भाजीमध्ये ॲड केलेलं आहे. आता ते यासाठी ॲड केलं आहे की जेणेकरून भाजीला छान पाणी म्हणजे पाणी जे सुटते ते पाणी आणि हे पाणी असं मिक्स होऊन आपली जे हरभऱ्याची डाळ आहे ती कच्ची नको राहायला, ती छान अशी झाली पाहिजे, शिजल्या गेली पाहिजे, म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि छान झाकण ठेवून दिलेलं आहे. आता ना याला वाफ येईपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मधात चेक करायचे आहे, बघा कसं छान असं पाणी सुटलं आहे. या पाण्याने आपली डाळ शिजल्या जाईल आणि जो कच्चापणा आहे ना आपल्या पाथीचा तो छान म्हणजे तो निघून जाईल आणि ती आमखूर अशी टेस्ट आहे ना ती छान आपल्या भाजीला या पाण्यामुळे येण्यास मदत होते, म्हणून मी या पद्धतीने पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता परत थोडी आपली डाळ ना शिजायची बाकी आहे, त्यामुळे मी आणखी त्याला वाफायला ठेवलेलं आहे. थोड्या वेळाने परत चेक करून बघायचं, जेणेकरून आपली भाजी व्यवस्थित झाली पाहिजे, कुठंच कच्ची नको राहायला, छान शिजल्या गेली पाहिजे. बघा कसं तेल पण सुटतं आहे भाजीला आपल्या. आणि नंतर या पद्धतीने आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता छान मस्त आपली भाजी आपण सर्व करून घेऊया आणि एन्जॉय करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या किरण's किचन रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन काहीतरी रेसिपीसोबत आणि हेल्दी खा आणि मस्त रहा. धन्यवाद.